नमस्कार मंडळी, कलियुगाचा वारा ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपल्याला आज बघायचंय माळ्याची मक्का आणि कोल्ह्याचं भांडण. काय आहे नेमकं हे? याच्यासाठी आपल्याला जायचंय राजस्थान राज्यात. राजस्थान माहिती आहे आपल्याला, आपल्या इकडचा भाग वाळवंट भाग आहे. तिथं पाऊस कमी पडतो आणि पिकही कमी प्रमाणात येतात. तिथले लोक विविध राज्यात जाऊन मोलमजुरी करतात किंवा कंपनीत कामं करतात किंवा कुठे शूटमार्ट वगैरे दुकानं वगैरे टाकतात. तुम्ही बघत असाल तुमच्या आजूबाजूला अवतीभोवती राजस्थानचे लोक येतच असतात. त्या राजस्थानमधील पाटोदीमधील पाच पंधरा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारं गाव, ते गाव जमातनगर. जमातनगर आपलं आपलं खेडं आहे. सातशे पाचशे ते सातशे लोकसंख्या वस्तीचं गाव आहे, जास्त काही मोठं नाही. त्या गावातील ही घटना आहे. त्या चौदा म्हणजे पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी लोक उठले आणि आपले बाहेर जातात. तुम्हाला माहिती बाहेर कशासाठी जातात, कारण प्रत्येक गावात काही संडास बाथरूम नसतात, त्याच्यामुळे ते बाहेर रिकामी व्हायला जातात, जंगलातच जातात. त्यासाठी ते गेले असताना गावाच्या बाजूला त्यांना एक मृतदेह आढळला. तो पूर्ण असा नग्न अवस्थेत होता, त्याच्यावर माराच्या खुणा दिसल्या त्यांना, हे दिसलं. त्यांनी त्या गावचा असल्यामुळे, तरुण असल्यामुळे ताबडतोब ओळखलं. हा बरकत खान, वय वर्ष पंचवीस, या तरुणाचा दिसला. त्यांनी पोलीस स्टेशनला कळवलं, गावात आरडाओरडा झाला, पोलीस स्टेशनला कळवलं, पोलीसवाले आले आणि पोलीसवाल्यांनी कसा पंचनामा केला. पंचनामा केल्यानंतर त्यांनी कॉल डिटेलच्या आधारे कसा तपास केला, त्यांचं ती घटना आहे, याचा खून का झाला आणि कसा झाला. तिथं एक रसल नावाची एक विवाहित स्त्री होती. ही रसल नावाची ही एकोणतीस वर्षाची विवाहित स्त्री असून हिचा नवरा हा कामानिमित्त, कारण की आपल्या गावात तुम्हाला माहिती आहे राजस्थानमध्ये कामं नाही, कामं नसल्यामुळे ते महाराष्ट्रात येतात, विहिरी खणतात, कोणी रा शूटमार्टच्या दुकानावर राहतं, कोणी रगाड्याची गाडी, कोणी कचोरीची गाडी, भैया पण लोक दिसतात, असे ते लोक इकडे कामाला येतात. तसा तो गाव सोडून कामाला इकडे आलेला होता. त्या रसलला एक मुलगी होती आणि चार पाच वर्षाची मुलगी, पण नवरा घरी नसल्यामुळं ती शेतमजुरी करायची, कुठं जायची, कामधंदा करायची आणि उदरनिर्वाह करायची. पण तिला काय होतं, ती आता एकोणतीस वर्षाची, सडपातळ, उंचपुरी, शरीरात थोडी ही, आणि तिला काय व्हायचं, तिचा दिवस जायचा पण रात्र तिची जात नसे. कारण ह्या कुशीहून त्या कुशीवर किती केलं तर पोटाची भूक भागल्यानंतर मित्रांनो पोटाखालची भूक मात्र उड्या मारतेच, ती मारणारच, कारण की ती एक शरीराची गरज आहे. त्याच्यासाठी तिनं काय, तिनं आपलं शोध शोधाशोध सुरू केलं तर तिला एक बरकत खान नावाचा तिच्याच गावातला तिच्याच जवळचा तरुण तिला अवतीभोवती फिरताना दिसायचा. आता कोणी पण पाहिलं ना, जिथं कोणी नसलं ना तिथं कोणी पण चोच मारायला जातं. चिमणी दिसली कावळे दाणे टाकण्याचा प्रयत्न करा कोंबडीला की बाबा हे पाखरू आपल्या जाळ्यात कसं फसल, याच्यासाठी तो बरकत खान तिच्या अवतीभोवती फिरायचा. फिरता फिरता तिनं त्याला पाहणं बोलणं हसणं बोलणं त्यांचं चालू झालं. त्यांचं चालू झालं, त्यांचं झंगाट जमल्यानंतर हे झंगाट त्यांचं तसं न राहता त्यांचं पहिलं झंगाट हे त्यांचं शेतात मोहरीचं मोहरीचं पीक तिकडे जास्त पेरलं जातं. मोहरीच्या शेतात त्यांचं झालं खुल्या आसमानामध्ये खुले आणि मस्त गरम देह एकमेकाला चांगले कसकून भिडले आणि तिथं त्यांची कामतृप्ती केली. कारण तिची आपण शरीराची भूक भागली आणि ते आपण जो बरकत खान हा पंचवीस वर्षाचा तरुण, तिच्यापेक्षा चार वर्षांनी लहान, याचा स्टॅमिना चांगला, तिचा नवरा हा चौतीस पस्तीस वर्षाचा, त्याच्या स्टॅमिनात आणि याच्या स्टॅमिनात खूप फरक होता. तिला पण आनंद झाला, यांचं खूप चाललं. आता गाव तसं लहान, आता गावात कसं असतं, लहान गावात साप जरी कुठं निघाला तरी सगळ्या सर्व गावात माहिती होतं. कुठं काय झालं, कोण्या कोपऱ्यात काय झालं ना, ताबडतोब एका घंट्यात अर्ध्या घंट्यात सगळ्या गावात होतं. अशी ही खबर काही लपणारी नव्हती, कारण आणि अनैतिक संबंध हे लपून राहत नाही. अशी जी गोष्ट लाव साऱ्या गावात झाली, गावात झाल्यानंतर गावात रोळके असतात, रिकाम टेकडी पांढऱ्या कपड्यातले डोम कावळे असतात की बाबू याचं जमलं मग आपलं पण जमायला पाहिजे, आपलं पण असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. आणि तिथं बिनमालकीचं शेत असल्यानंतर कोणी पण असं वाटतं, कोणाला असं वाटतं आपला नागर त्याच्यात घुसवाच. नागर घुसवायसाठी भरपूर जणांचे फाळं रेडी ठेवा ते ठेवले असते, घासून तासून वगैरे रेडीच असतात. त्यांना ते सांगायचंच काम नाही, कारण वासनागण तुम्हाला माहितीच आहे, तुमच्या गावात आमच्या गावात चौकडं असे तुम्हाला शोधून शोधून सापडतील. त्यांना काहीच कळत नाही, त्यांना काहीच म्हणजे नाते गोते त्यांना काहीच कळत नाही. त्यांना फक्त काही ते असे पण वासनागण भेटतील तुम्हाला बघण्यासाठी तुमच्या अवतीभोवती की ते फक्त आणि फक्त नर आणि मादी याच्या व्यतिरिक्त त्यांना काहीच कळत नाही. असे पण तुम्हाला नराधम आपल्या अवतीभोवती दिसतील. बघ बघा तुम्ही, तुमच्या नजर तुम्हाला सांगते, कारण की आपली तर नजर बघतोच, कारण की आपण काय केलेले, आपण हस्तरेषा आणि चेहरा भविष्य आपण लांबूनच सांगू शकतो, कारण आपण ते पुस्तकं खूप वाचलेले. याचा अनुभव तुम्हाला पुढील भागात येतच चालेल, कारण की आपले सांगणारच आपण की आपला अनुभव वगैरे हे तुम्हाला माहितीच होत राहील. तसंच त्या गावातला पुन्हा एक तिथंच होता जेपू खान. हा जेपू खान पण तिच्या मागं चांगला, हा त्याच्यापेक्षा कमी वयाचा, हा फक्त बावीस वर्षाचा तरुण. हा दिसायला चांगला, बरकतपेक्षा चांगला दिसायला, बॉडी वगैरे. आणि ह्यो पण असा म्हणजे तुसतुस बोकड्यासारखा तुसतुसच होता. हा म्हणजे टुकारवाणी फिरणे, गावात फिरणे, काम न करणे, धंदा न करणे, नुसता फक्त फिरणे, हे करणे, आयुष मजा करणे असा ह्यो. आणि इकून झिपऱ्या वाढवणं, तिकून उडवणं. आणि हा त्या स्त्रीला रसलला आवडला. रसलला आवडल्यानंतर ह्या रसलमध्ये याच्यात अनैतिक संबंध सुरू झाले. तिनं त्याला सांगितलं, तो भेटला, ते सांगितलं आज ऋतू रात्री नऊ वाजता घरी ये. घरी ये म्हणल्यानंतर ह्यो काय केलं त्यानं, बरोबर चौदा सप्टेंबर च्या आदल्या दिवशी तेरा सप्टेंबरला त्यांनी तिला त्यानं बोलवलं. बोलावल्यानंतर ते त्यांचा मस्त रंगारंग कार्यक्रम झाला, घासून वगैरे कार्यक्रम झाला.
आणि झाल्यानंतर ते मस्त कार्यक्रम रंगात आला झाला. आणि त्याच्या अगोदर तिचा नवरा आलेला होता. तो नवरा पुन्हा कामाला निघून गेला. तेरा सप्टेंबर रोजी रात्री झाला. पुन्हा तिने सांगितलं चौदा सप्टेंबरला तू ये. पण त्यावेळेस ती बरकतला म खबर माहीत झाली. यानं सांगितलं बर गावात खबर पसरली, बरकतच्या कानावर गेलं, बरकत तिच्यावर दबाव टाकला की बा तो त्याचे नाही म्हणे. मग तो दिवस उजाडायचा नव्हता, तो दिवस उजाड उजाडल्यानंतर त्यानं काय केलं, ध्यान ठेवलं. ध्यान ठेवल्यानंतर हा बरकत येऊ रस रसलच्या घरी जसा जेपू खान गेला, घरात घुसला आणि त्यांचा मस्त दहा बारा मिनिटं हो दिली. नंतर दर्जा वाजवला. रसलला राग आला आणि रसलला असं वाटलं की आपला दर्जा कोण वाजवत, आपल्या याच्यात विघ्न आले. तुम्ही लक्षात ठेवा, एक बाई ज्यावेळेस पूर्ण कामांतूर होती ना त्यावेळेस तिला काहीच लक्ष राहत नाही, तिला फक्त आणि फक्त तेवढंच लागतं. आता तुम्ही विचार करा, त्या ठिकाणी ती स्त्री दोघा जणांना खेळवते. आता ह्या दोघांना पण कळायला पाहिजे, हा बरकतला पण कळायला पाहिजे की जी स्त्री नवरा सोडून दुसऱ्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करू शकते ती कोणासोबत करू शकते, लक्षात ठेवा. आणि जी स्त्री नवरा सोडून कोणालाच करू देत नाही ती कोणालाच करू देणार नाही. आणि जी स्त्री, अजूनही सांगतो, जो जी स्त्री नवरा सोडून दुसऱ्याला करू देते ती स्त्री कोणालाही करू देते. एक तर दिसण्यावर करू दे किंवा पैशावर करू दे, पण करू देणार. दुसरं, ती एकावर राहू शकत, लक्षात ठेवा. ही इथं पण तीच घटना घडली. तो गेला, आत गेला, त्यानं रसलला लोटून दिलं आणि आत गेला. आत शिरल्यानंतर त्याला जेपू खान दिसला. जेपूमध्ये आणि बरकत खानमध्ये दोघा जणांनी मारामारी सुरू झाली. तू कस काय, तो माझा तू सोडून दे, ह्यो माझा तू सोडून दे. आता तुम्ही सांगा मित्रांनो, ती बायको दोघांची पण नाही, ते बायको तिसऱ्याची, भांडणं दोघ जण करतात, त्या स्त्रीसाठी दोघ जण भांडणं योग्य वाटतं तुम्हाला? काय म्हणायचे याला? सेफ बाई सेफ आहे, लक्षात ठेवा. तिचं काहीच नाही. दोन नर लढून राहिले, एकमेकात टक्कर खेळून राहिले, कशासाठी? एका मादीसाठी. आणि ती पण मादी कोण? अरे आज तुम्ही दोघ जण नाही, उद्या ती तिसऱ्याची होणार, चौथीची होणार, पाचवीची होणार, सातव्याची होणार. पण तुमच्यातला एखादा गेला तर काय करायचं? तुम्हाला आज ही नाही तर दुसरी लग्न होईल, काही होईल. मग त्यांनी असला कसला विचार नाही करता त्यांनी एकमेकाला दांडक्या शेजारी होतं, दांडकी घेतली आणि एकमेकांना मारामारी सुरू केली. वर्मी घाव. जेपू हा बावीस वर्षाचा आणि जेपू बावीस वर्षाचा असल्यामुळे त्याच्यात ताकद जास्त होती आणि उंडार होता, टोकार होता. त्यानं जे धरला लाकडाचा फटका, त्याच्या पाठीमागून आपला छोटा मेंदू असतो तिथं त्याचा टपका बसला आणि बरकत खान हा जागेवरच खलास झाला.
त्याला खूप मार हाणला आणि ह्या दोघा जणांनी त्याला आपल्यावर येऊ नये म्हणून, आपण सेफ सुटावं म्हणून यांनी काय केलं, ती बॉडी धरली आणि गावाच्या पूर्व दिशेला असलेलं शेतात नेऊन टाकून दिली. त्यावेळेस ती सकाळ उठल्यानंतर हे कळालंच. कळाल्यानंतर तर गावात तर अगोदरच चर्चा होती की याचं आणि रसलचं झंगाट सुरू आहे. झंगाट सुरू असल्यामुळं त्यांचं काय होणार आहे? त्यांनी पुन्हा ते मोबाईलचा सी डी आर काढला, एस एम एस काढली, रसल उचलली. रसल उचलल्यानंतर रसलला एक दोन फटके देत नाही, तर तिनं जेफूचं नाव सांगितलं. कोण मार खाणार कोणासाठी? एक बाई कशाला मार खाणार? ती तिच्या नवऱ्याची झाली नाही तर खरंच ती यांची होणार का? विचार करायला लावणारी गोष्ट आहे मित्रांनो. त्याच्यामुळे सांगतोय, कोणतीही स्त्री लक्षात ठेवा, तुमची प्रेमिका, प्रेमी प्रेमिका हे मुला मुलीतच होऊ शकतं, याच्यात होऊ शकत नाही. कारण की हे अनैतिक संबंध असतात. या अनैतिक संबंधात टोटल फक्त वासना दडलेली असते आणि वासनेचा खेळात एक जण बर्बाद होतच असतो. त्याच्यासाठी सावधान व्हा. आजच पाऊल उचला. जर कुठं असेल आपलं बंद करून द्या, कारण की या वासनेचा खेळ लय दिवस टिकत नाही. एक ना एक दिवस पापाचा घडा भरतोच आणि भरल्यानंतर आपला खेळ खलासच होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.